अधिकारी Mira Borvankar यांना धमकी आली आहे. दाभोलकरांच्या स्मृतिदिनानिमित्त कार्यक्रमावरनं एक धमकी देण्यात आली आहे. कार्यक्रमाला का जाता अशा आशयाचा धमकीचा ईमेल त्यांना आलेला आहे. Mira Borvankar यांनी ही माहिती दिलेली आहे. पुण्यात डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या 12व्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या ग्रंथमालेतील 5 पुस्तकांचा प्रकाशन सोहळा पार पडला आणि या कार्यक्रमाला बोरवणकर यांनी देखील हजेरी लावली होती आणि त्यावरूनच त्यांना धमकीचा मेल आलाय. अधिक माहिती घेऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, काय अधिक माहिती?
त्या पुण्यात होत्या. काल संध्याकाळी जेव्हा हा सोहळा झाला तेव्हा त्यांनी हे जाहीर वक्तव्य केलं की त्यांना अशा पद्धतीने ह्या कार्यक्रमाला जाऊ नका असा धमकीचा फोन आला. अर्थात आता त्या धमकीचं स्वरूप काय होतं, फक्त मेल आला आणि समज दिली की जे पूर्वी घटना Maharashtra मध्ये घडल्या त्याचा काय संदर्भ आहे. एक लक्षात घ्या की दैनिक लोकसत्तामध्ये गेल्या आठवड्यामध्ये मिरन बोरवण चड्डा यांनी एक लेख लिहिला आणि त्या लेखामध्ये मालेगाव बॉम्बस्फोटासंदर्भातला जो निवाडा आला त्याचे काही खुलासे केले, ज्याच्यामध्ये जे.एफ. रेबोरो यांना लिहिलेला हेमंत करकरे यांनी काय विचारणा केली होती की त्यांना केंद्रीय पातळीवरून भारतीय जनता पार्टीचे एक नेते दबाव आणत होते आणि त्याबरोबर रोहिणी सालियन यांनी इंडियन एक्सप्रेसला जी मुलाखत दिली तर त्या मुलाखतीमध्ये आपल्याला ह्या सगळ्या मालेगाव खटल्यासंदर्भामध्ये सावकाश जा असं जे सुचवलं किंवा त्यांच्या अपरोक्ष दुसऱ्या एका सहकारी वकिलाची नियुक्ती केली आणि तेच एनआयएची बाजू मांडू लागले असा जो त्यांनी लेख लिहिला होता त्याच्यावर बरंच वादळ उठलं होतं आणि त्याच्यामध्ये मालेगावचा जो निकाल आला तो ह्याच्यापेक्षा वेगळा येणार नव्हता अशी चर्चा सुरू झाली होती. ह्या परिप्रेक्ष्यामध्ये ह्या कार्यक्रमाला त्या जेव्हा येणार असं स्पष्ट झालं तेव्हा त्यांना मेल आला असं त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. त्या पुण्याच्या पोलीस प्रमुख होत्या, त्यांची कारकीर्द अत्यंत उत्तम होती, एक प्रामाणिक अधिकारी म्हणून Maharashtra त त्यांची ओळख आहे आणि अलीकडेच त्यांनी जे स्वतःचं आत्मचरित्र लिहिलं त्याच्यामध्ये श्री अजित पवार यांच्या संदर्भातले जे धक्कादायक खुलासे केले त्यावरूनही बरंच वादळ उठलं होतं. प्रज्ञा.
नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर हा नेमका मेल केलेला आहे कोणी याचा अर्थातच पोलीस तपास करतील आणि पुढची माहिती ही समोर येईल.